नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वेळ आहे सकाळची आणि टायगरला बघा काय चाललंय. टायगरची टायगरची आंघोळ चालली, न्हावनाव चालली. हे बघा, हा पोरगा आमचा न्हावनाव करतोय सकाळ सकाळच्या वेळेला. मस्त मस्त एवढ्या थंडीतून सुद्धा त्याला गरम होतोय आहे ना. आणि म्हणतो घाला घाला फटाफट आंघोळ घाला मस्त मस्त. सागुली बघा, माती बघा बघा, हा माती एवढी घेऊन येतो. हा याच्या सगळ्या अंगाला चांगला शॅम्पू लावा होतो. तो शॅम्पूमुळे ना हे होतं, त्याचा डॅन्ड्रफ सगळा जातो. अरे वा, मस्टू मस्टू नाव नाव करायची बाबलीला माझ्या, हे ना. मस्त मस्त. मागं पण दादानी घातलेली, झाले त्याला बरेच दिवस. तर काय झालं आता, त्या शॅम्पूनी आहे ना, ह्या शॅम्पूनी, हा शॅम्पू आणलाय चांगला. या शॅम्पूनी काय होणार आहे बघ, हा बघ, ए ए ए ए असं जाणार? ए पोरा, आंघोळ नाही करायची? हा असं शॅम्पू शॅम्पू लावलेला हिंड जा ते तिकडे. काय हू काय हू कानच तिकडे. कान जोडू जोडू कान जोडू, फटका देऊ. चल हो इकडं, चल लवकर, चल चल लवकर, चल लवकर, चल. सगळ्या उवा मेल्या पाहिजेत टायगरच्या, सगळ्या उवा मेल्या पाहिजेत. मेडिकर लावलं, मेडिकर. टायगरला उवा डॅन्ड्रफ झालाय, उवा नाही झाला सॉरी, डॅन्ड्रफ आहे फक्त, उवा नाही येत. उवाचं औषध आहे ना दागुली, गोचिडचं टिक्सचं औषध आहे. एक बॉटलमधली त्याला पूर्ण चारच वेळा जाते फक्त एक बॉटल, एवढं त्याला लागतोय शॅम्पू. किती पाण्यात टाकून लावत आहे बघा, बादली भरून पाणी केलेलं शॅम्पूनी, पण तरी पण त्याच्या काही पूर्ण लागत नाही. खाजवतो ना लय डॅन्ड्रफमुळं. आता नाही खाजवणार. बाबली थांब, ए ए ए निघ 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 लवकर, निघ लवकर. ह्याला असं ओरडायला लागतं, तुम्ही म्हणताय का ओरडताय, पण हे ना, हे लय जनावर बेकार आहे. या जनावराला ना लय मस्ती आहे, मस्ती. माझी पाण्याची टाकी तिकडे भरायला लावले, पाण्याचा टाईम आहे आणि त्याच्यामध्ये ह्याची सगळ्या सकाळ सकाळची ही नाटकं असतात. मगापासून उठला आणि सगळे कौवा लोकांना पकडत होता. कावळे बघा, एक पण कावळा इथं नाही आहे. कावळे पण आता टायगरला बघून ना ते पण हुशार झालेत, त्यांनाही माहिती आहे आता टायगर येतो ना आणि पकडतो. माझं काम चालू असतं ना इथं, मग मला त्रास देतात ते येऊन इथं, असं खरकट वगैरे काय टाकलं तर भांड्यांमध्ये तोंड, मग ह्याला बरोबर माहिती पडलंय, मग मला त्रास देतात कौवा लोक, आहे ना दागू. आणि बघा हा भोंगळा टायगर, सगळ्यांनी बघा, सगळ्या फ्रेंड्सनी बघा हा भोंगळा टायगर. टायगर लाजतोय लाजतोय, बघा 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 बघा, दाखवायचं तोंड दाखवा सगळ्यांनी, बघू दे. शेवा बघा पोराची काय चालले मस्त. हा कधी माझ्या पोरांना नाही अशी आंघोळ घातली आणि या पोराला आंघोळ घालतायत. हा मत मत नाव नाव कला. आंघोळ झाल्यावरती मग आपण ना मस्त आंघोळ पुसूया बाबुली. सर्व फ्रेंडली बघा बघा, मेरा आंघोळ घातले आणि हा उशी चावत बसलाय हा पोरगा. हे बघा सर्वांनी बघा बघा बघा, सगळ्यांना दाखवणार मी. याला चांगला पुसलंय बघा, ही एक चादर, ही एक चादर, सर्व चादरींनी पुसलं, चांगलं चांगलं पुसलंय. हे तोंड गेला आणि याला फटका द्यायला पाहिजे, असे द्यायला पाहिजे, देऊ देऊ देऊ. आणि मला चावाय धावतोय बघा, हे बघा, हे बघा. आणि ही उशी मी चांगली त्याला डोक्याखाली इथे देते अशी. हे बघा, बघा किती ताकद आली याला. आंघोळ केलं की याला डबल पॉवर येते अंगामध्ये. हा तोड तोड, तुझीच आहे ती, मला काय करायचं नाही, फाडून टाक, फाड, तुझीच आहे, तुला उशीच नसू दे. मग घे डोक्याखाली काय घेतोस ते. हा बघते ना आता कसं डोक्याखाली काय घेतो ते. चांगला अंग पुसलाय आणि द्या फटका, जा जा, सोड सोड सोड, दात पडतील, सोड. अंग पुसलंय चांगलं, हे बघा मस्त मस्त. हा सोफा माझा अख्खाची हे गोला केलाय ह्या घोड्यानी, त्याचाच सोफा आहे म्हणून काय म्हणून काय धुवायला आम्हाला मला लागतं ना घोड बुया. थांब थांब, इथून अंग पुसू दे सगळं, ओला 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 नीट पुसू दे, थांब. दादागिरी करतोय दादागिरी. बघा टायगर कुठे गेला? अरे पाणी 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 ना. चाव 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 चाव. ह्या चादरी आहेत ना तुझ्या, तू धुवायच्या दोन्ही पण. उशी फाडतोय बघा हो हा, हा बघा उशी फाडतो बघा. फटका टाकू, थांब फटका टाकते. घेतली उशी अशी तोंडात ही बघा, आणि बसलाय फाडत. ए हा पोपू, पोपू आहे ना, पोपू, हा पोपू फाड ना, फाड, तुझा पोपू आहे ना. पोपट आहे, पोपट मेला मेला मेला, पोपट ओरडतोय टायगर. त्याचा डोळा फोडू नकोस. ए सोड सोड, त्याचा डोळा फोडू नको. बघ एक डोळा फा खाल्ला त्यांनी, आता एक डोळा राहिलाय तो. तुझा डोळा फोडू का, फोडू का? हा जा बस, मी चालली आता, काम पडलंय माझं सगळं. त्या पोराच्या नादी लागून काय फायदा होणार नाही.
इथे त्रास करतो रे. हा नख लागतं तुझी, नाकावर नख लागलं रे इथं माझ्या, लागलं नख माझ्या. हम्म नाटकं करू, नाटकं करतो. जा आता, नाही जा, नाही नाही. काही चोळा दिसतो, चोळा बरं वाटते त्याला. जा. हम्म बस बस का बस बस. दिवसभर तसंच करत बसा. झोपायचं ना, आंघोळ घातली ना तुला आता. हं? काय रे काय रे? तो पाहिजे, तो पाहिजे, तो दे, तो दे, तो दे, तिकडचं दे.
टायगर हा पाय दे, हा पाय दे, पहा दे दे तो पाय दे त्यांना दाबायला.
हा दे, तो दे, दे दे.
तुझा पाय कुठे आहे दुसरा? दुसरा पाय कुठे आहे?
दे.
दुसरा पाय कुठे दाखव.
तो दे, तो दे, हा दे, हा दे, हा.
सोडा तो. हा म्हातारा बघा कसा कसा कशी बावकाट घेतोय सगळी दाबून, खांदे बिंदे सगळे पाय. आता ना तुम्ही दाबा आणि थोडा वेळ ना सोडून द्या आणि तिकडं मोबाईलमध्ये बघा. काय सांग त्यांना, सांग सांग त्यांना दाबायला. दे पाय दे दाबायला पप्पाला. नाही दाबत.
काय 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 आलं? काय रे?
काय करू मी, काय करू? मला नको सांगू, सांग त्यांना, सांग जा. माझ्याकडे बघूच नकोस तू, मी तर काय तुझे पाय बी दाबणार नाही.
काय आलं?
टायगर त्यांनी तुला आताच आणलंय ना फिरवून, असं नको करूस. हा
ए ए ए इकडे इकडे. काय काय?
ई ई त्याला घेऊन चल. ई आता काय लागले नाकाला काय माहिती त्याच्या, काय लागले नाकाला बघू दे. बरं जा, नाही बघत बाबा. ए हे काय, ए इथं बस समित, इथं बस सुमित. कोण नेणार नाही कुठं, गप्प घरात येऊन बस. चल, तो इथं बसलाय. या या या, कोण नेणार नाही तुला. त्यांनी तुला आताच आणलंय. तिकडच्या दरवाज्यात गेलाय बघायला तो बघ, इकडच्या दरवाज्यात गेलाय बघायला. कुठे गेला? अरे टायगर तिकडे गेला, पण इकडं आलाय आता. आता इकडं हा हे आला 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 आला. इकडून जातं का म्हणतोय. हे बघ त्याची नाटकं बघ. चल दरवाजा बंद कर, तुला नेणार नाही तो. ए व्हायला सांग रे, सांग तुम्ही त्याला.
टायगर इकडे.
हे? जाऊ दे.
पकडा पकडी खेळतोय.
पकडा पकडी, धप्पा धप्पा, ए धप्पा. आता परत जाईल. भागो ए भागो.
टायगर या,
धप्पा दे, धप्पा दे, ये लवकर, धप्पा दे, धप्पा दे.
टायगर या, चल या,
हा, good boy, good boy, good boy. आता बसा इथं, गुड बॉय इथं बसायचं.
या इकडं, चल या, या इकडं, या इकडं, चल या, बस इथं बस, बस बस, झोपा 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 झोपा
ये बस इथं बस. हा बस, हा बसा बसा बसा. पोरग गुणाचं आहे. हा ताकद आली त्याला. झोपा बोपा बोपा.
झोपा झोपा झोपा.
हा good boy, good boy, good boy. बोपला बोपला बोपला. अंगावर गोदडी टाका त्याच्या गुड बॉयच्या. बघा बोपला बोपला. आता फिरून आणला एवढा, पाचला नेलेला तो साडेसहाला पोरगा घरी आलाय. दीड तास मैदानात होता, तरी त्याचा अजून मन शांत होत नाही. तरी तो बोलतोय त्याला की चल अजून घेऊन चल. त्याला वाटतं संध्याकाळचा राऊंड असतो ना एक रात्रीचा. त्यांनी टाईम चेंज केला आता, यांनी पाच वाजता जातो याला घेऊन. तर आता त्याला रात्र झाली तर त्याला वाटतं परत मला घेऊन जाणार. सारखं सारखं काय हा, तू त्याला तिकडे सोडून देतो, तू पतंग उडवत असतोस, मग हा काय करतो तिथं
तो फिरत असतो एकटाच,
एकटाच? कुठं कुठं जातो?
सर्वीकडे जातो तो.
अख्ख्या डोंगरात फिरून येतोय आणि मग त्याला चावणार नाहीत का कोण?
ओळखतात त्याला सर्व.
हा ओळखताय टायगर फ्रेंड झालेत तुझे तिकडं, तुझे प्लेन झालेत झालेत का सांग. हा झोपलाय झोपलाय पोरगा, झोपला झोपला. हुशार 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 पोरगा. हा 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 बसा बसा बसा.